मित्रांनो, चुका या माणसाकडूनच होत असतात आणि जे जज साहेब आपल्या केसबद्दल सुनावणी घेतात आणि न्यायनिर्णय पारित करतात ते देखील एक माणूसच असतो आणि त्यांच्याकडून देखील एखादी चूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु या चुकीचा तोटा आणि नुकसान त्याच पक्षकाराला होतो की ज्याच्या केसचा न्यायनिर्णय पारित करत असताना ही चूक घडलेली असते. मग न्यायनिर्णयामध्ये झालेली ही चूक दुरुस्त होणे अत्यंत गरजेचे तसेच कायद्याने आवश्यक देखील असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच बाबतीत सविस्तर माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, ज्यावेळेस कोर्ट आपल्याविरुद्ध काही न्यायनिर्णय देतात आणि आपणास तो न्यायनिर्णय वरिष्ठ न्यायालयामध्ये आव्हानित करायचा असतो, त्यावेळेस त्या न्यायनिर्णयामधील कारणमीमांसा पाहण्यासाठी ते न्यायनिर्णय अगदी बारकाव्याने आपण वाचत असतो. परंतु ज्यावेळेस न्यायनिर्णय आपल्या बाजूने होतो त्यावेळेस आपण त्या न्यायनिर्णयाचा फक्त ऑपरेटिव्ह पार्टच वाचत असतो. ऑपरेटिव्ह पार्ट वाचल्याने आपणास त्या न्यायनिर्णयामधील झालेली चूक लक्षात येत नाही. परंतु ही बाब शक्य आहे की कोर्टाच्या जजमेंटमध्ये काही चूक होऊ शकते. जजेस त्यांनी दिलेल्या कोणत्याही जजमेंट खाली सही करण्याअगोदर ते चेक करतात, परंतु तरी देखील त्या जजमेंटमध्ये काही चूक राहील याची शक्यता नाकारता येत नाही. मग ही चूक कोणत्याही प्रकारची असू शकते, जसे की टायपिंगमधील चूक असेल, काही मोजमापमधील चूक असेल. त्यामुळे कोणत्याही जजमेंटच्या नंतर आपण ते जजमेंट योग्यरित्या बारकाईने आणि काळजीपूर्वक वाचले पाहिजे. आणि अशी काही चूक त्या जजमेंटमध्ये तुम्हाला दिसून आली तर तिच्या दुरुस्तीसाठी पुढे न्यायालयीन प्रक्रिया देखील केली पाहिजे. अनेक वेळा अशा छोट्याशा चुकीमुळे एखादे खूप मोठे नुकसान देखील होऊ शकते. समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध 20 लाख रुपयांच्या रक्कम वसुलीसाठी एक दावा दाखल केलेला होता आणि कोर्टाने तो दावा मंजूर करत सुरेशने रमेशला ती रक्कम व्याजासह परत करण्याचे आदेश केले. परंतु न्यायनिर्णयामध्ये 20 लाख रुपये लिहिताना कोर्टातर्फे एक शून्य कमी लिहिला गेला. मग त्या 20 लाखांचे 2 लाख रुपये जजमेंटमध्ये लिहिले जाईल. मग आता आपणच पहा की हा किती मोठा फरक किंवा किती मोठा अडचणीचा मुद्दा की ज्यास आपणास तोंड द्यावे लागेल. मग अशा दुरुस्तीसाठी दिवाणी प्रक्रिया संहितेच्या कलम 152 मध्ये तरतूद नमूद केली गेली आहे. कलम 152 मध्ये हे स्पष्ट नमूद आहे की जर एखाद्या जजमेंट, डिक्री किंवा ऑर्डरमध्ये क्लरिकल किंवा अरिथमॅटिकल चूक झालेली असेल तर कोर्ट स्वतःहून किंवा एखाद्या पक्षकाराच्या अर्जावरून ती दुरुस्त करू शकतात. परंतु यासाठी हे गरजेचे आहे की आपल्या एखाद्या मॅटरमध्ये ज्यावेळेस जजमेंट येते त्यावेळेस आपण पूर्ण सावधानतेने ते वाचले पाहिजे. आपण दाखल केलेल्या कागदपत्रांमधील वर्णन आणि जजमेंटमधील वर्णन पडताळून पाहिले पाहिजे आणि यामध्ये काही फरक लक्षात येत असेल तर याच कलमान्वये आपण कोर्टास एक अर्ज देऊन झालेली चूक दुरुस्त करून घेतली पाहिजे. कलम 152 अन्वयेच्या अर्जामध्ये जी चूक दुरुस्त करण्याची आहे त्याबाबत सविस्तर वर्णन केले पाहिजे आणि कोर्टास विनंती करावी लागेल की अमुक अशी चूक कोर्टाने दुरुस्त करावी.
जर कोर्ट याबाबतीत कन्व्हिन्स झाले की अशी काही चूक जजमेंटमध्ये झालेली आहे तर कोर्ट ती चूक दुरुस्त करू शकते. जर विरुद्ध पक्षकारांनी जजमेंटची कॉपी अगोदरच घेतलेली असेल तर त्या पक्षकारांना या अर्जाचे नोटीस काढले जाते किंवा मग कोर्ट विरुद्ध पक्षकाराच्या वकिलांना याबाबत माहिती देतात. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा देखील असतो की अशी जजमेंटमधील चूक दुरुस्त करण्यासाठी कायद्याने मुदत किती असते? तर बघा, या दुरुस्तीसाठी कोणतीही मुदत कायद्यामध्ये नमूद नाही, परंतु अशी चूक आपल्या लक्षात आल्यानंतर लगेचच आपण कलम 152 अन्वयेचा अर्ज कोर्टासमोर दिला पाहिजे, कारण जजमेंट जेवढे जुने असेल तेवढे ते दुरुस्त करण्यास अडचणीचे ठरते. या दुरुस्तीच्या बाबतीमध्ये अपील होण्याचे प्रमाण अतिशय कमी असे आहे, परंतु अनेक वेळा विरुद्ध पार्टी याला आव्हानित देखील करते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोर्टातर्फे झालेल्या न्यायनिर्णयामधील चुकीची दुरुस्ती कशी करून घेता येईल याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.